हॅलो एव्हरीवन, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग आज मी बनवते आहे शेवयांची खीर. तर त्यासाठी मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत, दूध घेतलेलं आहे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे, काजू आणि बदाम म्हणजेच ड्रायफ्रूट्स हे बारीक करून घेतलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या बारीक शेवया घ्या, म्हणजे बारीक शेवयांची टेस्ट खूप छान लागते. तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यात घालणार आहे साजूक तूप. तर मी इथे साधारणतः दोन ते तीन चमची एवढे साजूक तूप घेतलेले आहेत आणि त्याला छान वितळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ज्या शेवया आहेत त्या शेवया मी त्याच्यात छान फ्राय करून घेणार आहे, म्हणजे त्यांचा कलर थोडा चेंज होतो तोपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे ही शेवयांची खीर बनवून बघा अशा पद्धतीने आणि तुम्हाला नक्की आवडेल. ट्रस्ट मी, एवढी छान लागते आणि आतासुद्धा इतका छान खमंग वास सुटलेला आहे, खूप छान वास येतो आहे आणि खूप टेस्टीसुद्धा होते. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही शेवया मी थोडासा कलर चेंज होतो तोपर्यंत छान फ्राय करून घेतलेले आहे तुपात आणि त्याच्यानंतर जे किसलेलं खोबरं होतं ते मी त्याच्यात ॲड केलेलं आहे आणि त्यालासुद्धा छान फ्राय करून घेणार आहे. सोबतच त्याच्यानंतर मी ड्रायफ्रूट्ससुद्धा त्याच्यात ॲड केलेले आहे आणि ते सुद्धा मी त्याच्यात छान भाजून घेणार आहे. जर तुम्हाला शेवया आधी नसतील टाकायच्या तर तुम्ही तुपात आधी ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकू शकतात आणि त्यालासुद्धा छान कलर चेंज होतो तोपर्यंत भाजू शकतात. आता त्याच्यानंतर मी त्याच्यात ॲड करणार आहे दूध. दूध हे तुम्ही लो फ्लेमवर ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने मी आधी थोडंसं दूध घालणार आहे आणि त्याच्यानंतर ते शेवयाच्या छान शिजल्यानंतर पुन्हा दूध ॲड करणार आहे. आता फक्त थोडं दूध ॲड करायचं आहे. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने, म्हणजे याची कन्सिस्टन्सी घट्ट होऊन जाते, त्याच्यामुळे आधी थोडंसं दूध टाकायचं आहे आणि त्यांना छान शिजवून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही आधी पाणीसुद्धा ॲड करू शकतात, फक्त अर्धा ग्लासपेक्षा कमी पाणी ॲड करून त्यांना शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच जेणेकरून दूधसुद्धा कमी लागतं. जर तुमच्याकडे दूध कमी असेल तर तुम्ही तसं करा, नाही तर दुधामध्येच ह्या शेवया शिजवा, म्हणजे खूप छान टेस्ट होते. अशा पद्धतीने बघू शकतात घट्ट झालेली आहे कन्सिस्टन्सी आणि शेवया सुद्धा छान शिजलेल्या आहेत. आणि मी आता गॅस बंद करून त्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे. तुम्हीसुद्धा गॅस बंद करून साखर ॲड करा, म्हणजेच साखर ॲड करताना जर गरम शेवया असतील तर त्याच्यात ॲड केल्यामुळे जे दूध आपण टाकलेलं आहे ते फाटू शकतं, म्हणून गॅस बंद केल्यानंतर तुम्ही इथे साखर ॲड करा.
साखर ही आधी ॲड केल्यानंतर आणि नंतर जेव्हा दूध आपण टाकतो तर दूध हे फाटण्याचं शक्यता असते, म्हणून साखर ही सगळ्यात शेवटी ॲड करायची आहे ज्यावेळेस आपण गॅस बंद करू. अशा पद्धतीने मी इथे साखर एक ते दीड वाटी साखर मी इथे घेतलेली आहे आणि ती छान त्याच्यात ॲड करून घेणार आहे. आणि तुम्हीसुद्धा शेवयांची खीर घरी बनवत असणार तर तुम्ही कशा पद्धतीने बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला शेवयांची खीर आवडते का हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही शेवयांची खीर कुणी गेस्ट आलेले असतील तर त्यांना एक छान स्वीट म्हणून सुद्धा जेवणाच्या वेळेस देऊ शकतात किंवा डिझर्ट म्हणून सुद्धा ही शेवयांची खीर आपण त्यांना सर्व करू शकतो. किंवा असंच काहीतरी आपल्याकडे सण असेल त्यावेळेस तुम सुद्धा तुम्ही ही शेवयांची खीर बनवू शकतात. आणि अशा पद्धतीने मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला शेवयांची खीर बनवून दाखवलेली आहे आणि आपली शेवयांची खीर ही रेडी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. तो.